एक श्वास आज थांबला आहे, एक सूर शांत झालेला आहे. ज्येष्ठ अभिनेते अशी त्यांची ओळख होती, मात्र त्यांच्या एकंदर व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू त्यांच्या चित्रपटातून, त्यांच्या अभिव्यक्तीतून आपल्या नेहमीच समोर आलेले आहेत. आपला एक आवडता अभिनेता इतकंच त्यांचं स्थान नव्हतं. त्यांनी अनेक फिल्मफेअर अवॉर्ड घेतलेले आहेत, भारतीयांची मान उंचावलेली आहे, भारतीयांचा गौरव त्यांच्या निमित्तानं झाला होता. त्यांनी ज्या प्रकारे अभिनय केला तो अभिनय अगदी मूर्तिमंत त्यांनी साकार केला आणि हा मूर्तिमंत अभिनय बघून संपूर्ण आजची जी चित्रपटसृष्टी आहे, चित्रपटसृष्टीतले आजचे कलावंत असतील, दिग्दर्शक असतील आणि पुढे चित्रपटाकडे डोळे लावून असणारे नवोदित कलाकार असतील, हे सगळे अगदी भारावून गेलेले आहेत. सगळ्यांवर अगदी दुःखाचा डोंगर कोसळल्याचं पाहायला मिळतंय. अत्यंत शोकदायक बातमी आहे. अत्यंत खरं तर आपण ही दृश्य पाहू शकतोय, त्यांच्या ॲम्ब्युलन्स त्या हॉस्पिटलमध्ये पोहोचते आणि या ॲम्ब्युलन्समध्ये त्यांना आणलं गेलं आणि काही वेळापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं कळतंय. IANS या वृत्तसंस्थेनं असा दावा केला होता आणि त्यानुसार त्यांच्या निधनाची बातमी अत्यंत जड हृदयानं ही बातमी तुमच्यापर्यंत आम्ही सादर करतोय. Dil Bhi Tera Hum Bhi Tere हा चित्रपट प्रत्येक भारतीयानं पाहिला असेल. हिंदी भाषेतले चित्रपट त्यांनी केले, त्यामुळे काश्मीरपासून ते केरळपर्यंत प्रत्येक भारतीयानं त्यांचे चित्रपट पाहिलेले आहेत. प्रत्येक भारतीयाला हे Dharmendra माहिती आहेत. Dharmendra हे नाव एका काळामध्ये संपूर्ण भारताच्या जिभेवर होतं, ते जिभेवर तसंच रेंगाळत राहील, कारण त्यांची प्राणज्योत जरी मालवलेली असली तरीही ते मात्र विस्मृतीत जाणारे नाहीयेत. ते मात्र कायम आपल्या सगळ्यांच्या कल्पनेमध्ये जिवंत राहणार आहेत. आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये त्यांचं एक स्थान अढळ असणार आहे. आपल्या अभिनयानं, आपल्या कारकिर्दीनं त्यांनी एक अढळ स्थान निर्माण केलं होतं आणि चित्रपट पाहणाऱ्या प्रत्येकाला Dharmendra हे नाव नवीन नाहीये. Dharmendra यांचे चित्रपट सगळ्यांना माहिती आहेत. Dil Bhi Tera Hum Bhi तेरा इथपासून डेब्यूपर्यंत त्यांनी काम केलंय. त्यानंतर Shola Aur Shabnam मध्ये ते आले होते आणि या चित्रपटाने त्यांचं आयुष्य पूर्णपणे बदलून टाकलं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.